Solapur Lok Sabha मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार ram satpute यांना काँग्रेसचे parniti shindeकडून पराभव स्वीकारावा लागला. parniti shinde या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा निवडून आलेल्या आहेत. वयाच्या 28व्या वर्षी त्या पहिल्यांदा सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून निवडून आली होती. तर 2009 पासून त्या सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. दरम्यान सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली होती. त्यामुळे यंदा सोलापूरमध्ये parniti shinde यांना उमेदवारी मिळाली होती आणि खूप मतांनी निवडून आल्या आहे. वडिलांच्या पराभवाचा बदला घेण्याची संधी यंदा त्यांना महाविकास आघाडीकडून प्राप्त झाली होती. लोकसभा निवडणुका संपले. गेल्या 2-3 महिन्यांपासून सुरू असलेली रणधुमाळी शांत झाली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून 3 टर्म हॅट्रिक आमदार असलेल्या parniti shinde आता खासदार झाली. यात भाजपचा दणदणीत पराभव करून प्रणितींनी पहिल्या महिला खासदार म्हणून इतिहास घडवला. आता parniti shinde ज्या मतदारसंघाचे 15 वर्षे नेतृत्व करत होते त्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा काय होणार याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. शहर मध्यचा दावेदार कोण, मध्यचा काँग्रेसचा बालेकिल्ला कोण सांभाळणार याची चर्चा लोकसभा निवडणुकानंतर जोर धरू लागली आहे. आता लोकसभेचा वचपा काढण्यासाठी ram satpute सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून उभे राहणार असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. पण प्रत्यक्ष माहिती घेतली असताना अधिकृत सूचना प्राप्त झाली नाही. मात्र एका भाजपाच्या नेत्यांनी नाव न सांगण्याचा अटीवर म्हणाल, राम सातपुतेला आता माळशिरसमध्ये विरोध होत आहे. त्यामुळे मध्ये विधानसभा मतदारसंघातून ते नक्कीच आतून तयारी करीत आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेच की या मतदारसंघासाठी राम सातपुतेसाठी प्रयत्न करणारच. पण खरे म्हणजे तर सोलापूर मध्य विधानसभाची जागा शिवसेना एकनाथ शिंदे गटाला जाणारी आहे. त्यामुळे ram satpute यांना ही जागा मिळणे शक्य नाही, असे ते म्हणाले. Bureau report, ZAM ZAM news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।